ताजा स्वानन सब्सक्राइब करा बदलापूर शहराध्यक्ष शैलष वडनरे यांनी राजीनामा दिलाय पक्षांतर्गत वादात वडनारे यांचा तडकाफडकी हा राजीनामा आहे पक्षात होणाऱ्या कुडगोरीच्या विरोधात वडनारे त्रस्त होते त्यामुळे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना झटका समजला जातोय राजीनाम्यानंतर पक्षाचं काम करणार असल्याचं शैलेश वडणारे यांनी सांगितलंय दोन ते तीन महिन्यापासून बदलापूर शहर असो किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्र असो एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी महाविकास आघाडी असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून आम्ही करण्यात यशस्वी होत असल्याचं आम्हाला एक अत्यंत मोठं समाधान आहे आणि निश्चितपणे या बदलापूर शहरामध्ये अगोदरची जी, जी परिस्थिती होती मग ती पक्षाची परिस्थिती असो किंवा या ठिकाणी उमेदवारांनी ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला त्यांची जी अपेक्षा होतं या बदलापूर शहरामधून जे मतदान पडेल त्या अपेक्षांच्या जा पलीकडे जाऊन एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी दिसून येत आहे आणि यामध्ये सर्व मी किंवा माझ्याबरोबर असणारे आमचे पक्षाचे कार्यकर्ते या सर्वांचं या ठिकाणी फार मोठं योगदान आहे परंतु हे सर्व करत असताना एक आपला व्यतीत अंत करणारे मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की एक पक्षाच्या अंतर्गत प्रदेश पातळीवरचे काही पदाधिकारी जे बदलापूर शहरात राहतात हे सातत्याने कुरवड्यांचं राजकारण आहेत सातत्याने गडबाजीचं राजकारण आहेत सातत्याने माझ्यावरती वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करतायत आणि एक खोट्या अफवा पसरवणं पत्रकारांमध्ये खोट्या बातम्या पसरवून त्यांच्यामध्ये एक त्यांच्यामध्ये एक हा संभ्रम निर्माण करणं अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे काही दिवसापूर्वी अशाच एका संभ्रमातून एका पत्रकाराने चुकीचे प्रश्न विचारले त्यातून देखील काही एक थोडा चुकीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं होतं पण अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याला ह्या त्यांनी स्वतः सांगितलं त्या पत्रकाराने की मला अशी चुकीची बातमी प्रदेश पातळीवरच्या बदलापूर शहरातल्या दिलेली आहे त्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे हे त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि त्यामुळे दिसून आलेलं की गेल्या काही दिवसामध्ये सातत्याने कुरघोड्यांचं गडबाजीचं राजकारण करायचं आणि बदलापूर शहरातील वातावरण कलुषित करायचं अशा प्रकारची परिस्थिती आहे तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं बघा हे आता मी काही राजीनामा या ठिकाणी मी देणार आहे समोर तुम्हाला मला मी सांग आधीच सांगतो परंतु हे काही कुठे उमेदवाराचं नुकसान होवं किंवा पक्षाचं नुकसान हो अशी माझी भूमिका नाही परंतु हे सातत्याने हे ज्या कुरघोडीचं राजकारण आहे याला मी कंटाळलं आणि व्यथित झालोय त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा मी शहराध्यक्षपदाचा या ठिकाणी राजीनामा देत आहे हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो आहे आणि हे लक्षात घ्या यामुळे पक्षाचं नुकसान होईल की उमेदवाराच्या विजयावरती परिणाम होईल असं अशा अशा प्रकारची माझी बिलकुल म्हणजे भावना नाही आहे एक चांगल्या प्रकारे मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करीन परंतु आता यापूर्वी हा पदावर काम करणं हे मला शक्य नाही कारण जर बघा विरोधकांनी जर आपल्या आपल्याविरुद्ध काही कारस्थानं केली ना तर आपण समजू शकतो पण पक्षातले प्रदेश पातळीवरचे प्रतिनिधी आहे पदाधिकारी आहेत आणि तेच जर कुरगड्या करतात माझ्यावर वैयक्तिक स्वरूपचे आरोप करतात ह्याच्यामुळे माझा माझ्या स्वतःच्या मनस्थितीवरती परिणाम होतो माझ्या कुटुंबावर परिणाम होतोय आणि मला असं म्हणायचं जर विरोधकांनी केलं तर हरकत का नाही कारण आम्ही ते सहन करण्याची ताकद आणि क्षमता आम्ही ठेवतो पण जेव्हा पक्षातले लोक करतात ना ते सहन करण्याकडे नसतं तेव्हा मी व्यथित झालं मी आज या ठिकाणी पक्षाचा शहराध्यक्ष पदाचा या ठिकाणी राजीनामा देतोय आणि मी तो आता तुमच्यासमोरच मी आता व्हॉट्सअपवरती जयंत पाटील साहेब आदरणीय प्रदेशाध्यक्ष त्यांना साहेबांना आणि जिल्हाध्यक्षांना या ठिकाणी पाठवणार आहे आणि मग लोकसभेचे प्रभारी आहेत उमेदवार आहेत मात्र यांना पाठवणार आहे त्यामुळे आज या क्षणी मी आपलं ह्या ह्याच कारणाकरता ही पत्रकार परिषद आहे की माझा राजीनामा आहे पण पक्षाचं काम मी करेन आणि बाळामाबा विजयी होतील आणि खासदार होतील अशी माझी भावना राहील बरोबर काल तुमची बैठक झाली त्या बैठकीमध्ये काही तोडगा निघाला नाही का नाही तोडग्याचा प्रश्न नाही ते बघा कसं आहे माहिती आहे का आता पक्षाचा नाहीलाच असतो बऱ्याचदा कधी कधी त्यांनी मला सांगितलं की दुर्लक्ष करा दुर्लक्ष करता येईल ना पण दुर्लक्ष केल्यानंतर सुद्धा जर कुरुगुड्या होत आहेत वैयक्तिक सर्वच आरोप होत आहेत आणि काय आपण रांगोळी काढतो चित्र काढतो हे ना पसरवण्याचं करता करता। का करता। का काम करतात ते लहान मुलात आता काय माहितीये का बघा ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष आपण अनेकदा करतो आता गेले अनेक दिवस म्हणजे हे निवडणुकीच्या आधीपासून चालू आहे की आपण एखादं काम एखादं कार्य आपण करायला घेतलं की त्या कार्याचा कसा विचका होईल ते परिपूर्ण प्रयत्न करतात आणि आपण हे प्रयत्न सातत्याने ते आपण त्या दुर्लक्ष करतो आवडसाहेबांना काल मी सांगितलं म्हणा साहेब ते हा त्रास चालू आहे त्याला अरे शैले दुर्लक्ष करा किती दुर्लक्ष करणार ना तुमच्या या राजीनामामुळे थेट परिणाम किती म्हटलं तरी ते उमेदवारावर होणार आहे आणि त्याच्या मतसंख्येवर होणार आहे का सात दिवस असताना नाही नाही मी म्हणून पंकज आपण मित्रात आमचे पत्रकार आम्ही सर्व मी नेहमी माझ्या भावना आणि तुम्हाला कल्पना आहे आपण मी सातत्याने खाजगीमध्ये ही गोष्ट बोलली होतो परंतु लक्षात घ्या की परिणाम व्हावा ह्यासाठी मी नाही करते परंतु आता मला माझ्या न माझी मनस्थिती बिघडलेली आहे आणि सातत्याने स्वतःची मनस्थिती बिघडून काम क कामावर परिणाम होतो मग जर कामावर परिणाम होणार असेल आपल्या तर नीट काम होणार नसेल तर मग आपण बाजूला झालेलं बरं कारण काय पक्षाचं नुकसान हो व्हावं किंवा अद्य आमचे बालेमा खासदार होऊन त्यांच्या काही होण्यामध्ये मीठाचा खरा पडावा असं मला अजिबात मला वाटत नाही ते खासदार होतील आणि त्याच्यावर अजिबात परिणाम व्हावा असं मला वाटत नाही परंतु मला माझी मनस्थिती वैयक्तिकरित्या बिघडलेली आहे माझ्यावर वैयक्तिक दोषारोप करणे माझ्या प्रत्येक कामात कुरगुड्या करणे गटबाजी करणे अडचणी आणणे वादविवाद उपस्थित करणे जिथे जिथे जे जे काही आम्ही कार्य करतो ना त्या त्या कार्यामध्ये मिठाचा घडा टाकण्याचं काम हे दोन माणसं करत असतात तुम्ही नाव विचारू नका त्यांचं नाव काय तुम्ही नाव विचारू नका त्यांना पण माहितीये मी सांगितलंय मी मी आता म्हणलं आवडसाहेबांना कार्यकारणी महिला आघाडीचे राजीनामा नाही अजिबात नाही मी अजून कार्यकर्त्यांना सांगितलं नाही ते आता आले मी त्यांना म्हणून फक्त आपल्या भेटायचंय आणि कोणी राजीनामा वगैरे काय द्यायचं ना मी सगळ्यांना सांगेन आ, मी फक्त पदाचा राजीनामा देतोय आणि सर्व कार्यकर्त्यांनी पूर्वीसारखं काम आपलं चालू ठेवायचं आहे भूमिका काय राहील पुढची भूमिका एक पक्षाचं काम चालू राहील परंतु हा आम्ही निश्चितपणे त्यांचं काम करू पण एक कार्यकर्ता म्हणून काम करू अजिबात मला आता पदाचं मला आता माहिती आहे का माझी मनस्थिती बिघड कारण काय माहिती आहे का काही लोकांना जर सहन होत नसेल ना मी पदावर काम करणं हा त्यांना जर काय करायचं असेल त्यांना असं वाटत असेल की त्यांच्यामुळे विजयी होतील आणि आपण करू शकतो आणि माझ्यामुळे जर त्यांचा काय अडथळा आहे त्यांना वाटत असेल तर त्यांनी करावा कारण मी सातत्याने दोन माणसांचं नाव घेतोय दोन तुम्हाला माहिती आहे ना ओघात विचारू नका मला काय माहिती त्यांनाही माहिती आहे आणि हे ना सतत सतत चालू आहे प्रयत्न आणि त्यामुळे हे मी अतिशय दुःखी आहे मी अजिबात आता त्यामुळे सहन करू शकत नाही ते दोन नाव जनतेला कडू द्या ते दोन नाव जनतेला कडू द्या त्यासाठी तुम्ही सांगा साहेब बघा लक्षात घ्या मी पक्षाचा कार्यकर्त आहे मला तेवढा तरी मी भान ठेवतो राजकीय वाचाल राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार हीच वाटचाल आहे अजिबात माझ्या मनात दुसरी कुठली शंका किंवा काय असं किंतु परंतु नाही परंतु शहराध्यक्ष पदावर काम करताना मात्र मी आता व्यथित झालेलो आहे कारण माझ्या प्रत्येक कामात मी गेले आठ महिन्यापासून शहराध्यक्ष माझ्या पहिल्या दिवसापासून प्रत्येक कामात अडथळा आणण्याचं काम या दोन माणसांनी केलं आहे काम यशस्वी झाले मी आधीच मला आहे की कोणीही किती अडथळे आणले तर मी यशस्वी करेन पण हे कितपत करायचं प्रत्येक चांगल्या का काम लोक करत असतील ना तर आता ते सहनशक्तीच्या पलीकडे जातात आणि काय माहितीये का, का? याच्यामुळे स्वतःची मनस्थिती बिघडते आणि कुटुंबाची बिघडते म्हणजे ते काय माहितीये आकाश आकाशाने स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा